मित्रांनो, रिंग मुरामध्ये दुसऱ्या वेताचे दाताला जुडक अशी वगार विक्रीसाठी उपलब्ध आहे. हिचा मी 4-5 दिवसापूर्वी, 7-8 दिवसापूर्वी एक व्हिडिओ काढून एक यूट्यूबला टाकलेला आहे मित्रांनो. त्या दिवशी मी 5 दिवस शिल्लक आहेत म्हणलं होतं, पण अजून काही वगार वेलेली नाही. दिवस भरती दिवस घ्यायला लागले, त्यामुळे एक कास कासोटाई बरोबर लावलेली आहे. भरपूर अशा पद्धतीने या ठिकाणी गड्डा लावले मित्रांनो. पहा, मागच्या वेताला एका टाईमला 5 लिटर दूध काढलेलं आहे पहिल्या रुनी. दुसऱ्या वेताची गाभण आहे मित्रांनो. सडा गिडाला एकदम चांगली आहे म्हैस. <clears throat> वगार पहा, सडाची ठेवण, कासाची ठेवण मित्रांनो. हिचा कास जर बघितला तर मागच्या दोन्ही पायामध्ये व समोर बमटाकड दोन्ही साईडला कासाची ठेवण आहे मित्रांनो. वगार एकदम पाठीमागून रुंद, पुढे शरीर बांधायला निमुळते. दुसऱ्या वेताची एकदम चांगली वगार आहे. कुठलाही बट्टा नाही, कान फुटका नाही, शिंगामध्ये गोल रिंग आहे, डोळ्याला आयब नाही, शेपटीला कळंबी आहे, पांढरी आहे. कुठलाही बट्टा वगैरे नाही मित्रांनो, वाताळ नाही. दात गीतं सगळे चांगले आहेत. आता एकदम कवाडीला सुद्धा रुंद आहे मित्रांनो. पहा, कवाडीला एकदम रुंद आहे. गड्ड्याला पहा मित्रांनो, अशा पद्धतीचा एकदम भरभरून असा गड्डा लावला आहे. तर आकुडे वगैरे दबल्यासारखे वाटालेत. चमड्यालाही पातळ आहे. जास्त मोठी किंवा खूपच लहान अशी नसता मध्यम टाईपची एकदम चांगल्या क्वालिटीची मुरा विक्रीसाठी उपलब्ध आहे मित्रांनो. गड्डा पाठीमागे आहे आणि पायाच्या समोर आहे. हॅलो चल मित्रांनो, मागून समोरून गड्डा दोन्ही बाजून दिसतो, भरपूर प्रमाणात आहे. आज चिकट गाळ आली, काय सांगा, आज येते उद्या येते. दिवस झालेत जवळपास, वरले दिवस तेवढे चालू आहात. वरल्या दिवसातले काय दिवस घेईल ते घेईल. आता जर कोणाला घ्यायचे असेल 7020604867 या नंबरला संपर्क करा मित्रांनो. चेहऱ्याला असे आहे बघा, पहा एकदम समोरच्या बाजूला कास, सडांची ठेवण कशी आहे मित्रांनो पहा. समोरचे 2 सड भरपूर ताणले, मागचे सड अजून ताणायची शिल्लक आहे.
बनावटीमध्ये एकदम कवाडीला रुंद, मागच्या बाजूने रुंद आणि पुढे शरीराला निमुळती अशी वगार आहे मित्रांनो. कासा गिसाला भरपूर लागली. शेपूट एकदम नरम आहे, बोटाला येडा बसाला. पहा मित्रांनो, एकदम नरम चमडा सारखे. पहा कास. पहा मित्रांनो, कास. भरपूर असा गड्डा लावले मित्रांनो. चल बा आता. उभं करा नारायण, जाऊ दे. हले. वडा. उभं करा, उभं करा नारायण.